नमस्कार मंडळी, बाहेर उन्हाचा दाह फारच वाढत चाललाय, ऊन खूप वाढत चाललंय आणि उन्हाचे चटके इतके बसतायत की घरामध्ये आलं की पहिले आपल्याला थंड पाणी किंवा बाहेरचे कोल्ड्रिंक्स वगैरे पिण्याची सवय, तर ते तुम्ही न करता तुम्ही घरीच मस्त असं मसाला बनवून जर सरबत बनवलं ते तुमच्या पोटाला थंडावा गारवाही देईल आणि तुमच्या शरीराला ते चांगलं उपयुक्तही ठरेल, काहीही हानी होणार नाही या प्रकारचे सरबत जर तुम्ही बनवले तर. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला इथे सब्जाचे बी भिजू घालायचे, एक ते दीड चमचा इथे मी सब्जा भिजू घालते. सरबत करायच्या अगोदर आपल्याला पाच मिनिटं पहिले किंवा दोन सेकंद पहिलेही भिजू घातले तरीही सब्जाचे बी चांगले फुलतात. इकडे बघा, मी टाकेपर्यंत लगेच फुलले पण हे. आता हे आपण दोन ते तीन मिनटं असेच झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण इकडे आपल्याला जे सरबत बनवणार आहोत आपण शिकंजी सरबत, पहिले आपल्याला त्यासाठी शिकंजीचा जो मसाला आहे तो बनवून घ्यायचा आहे. इथे मी एक छोटा चमचा काळे मिरे घेतलेत, एक छोटा चमचा जिरे हे भाजून घेतलेले, मी कच्चे नाही आहेत ते भाजून घेतलेले. इथे एक छोटा चमचा आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे. शिकंजी मसाला तुम्ही घरी बनवून ठेवला आणि तो जास्त स्टोअर करून ठेवला तर तुम्ही हवं तेव्हा सरबत बनवू शकता. आणि बाजूला आपण काळं मीठ घेतलेले अर्धा चमचा. मी तुम्हाला परत सांगते, इथे एक छोटा चमचा मिरे, एक छोटा चमचा भाजलेले जिरे, एक छोटा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा काळं मीठ घेतले. हे लिंबू आपल्याला नंतर लागणारे सरबत बनवताना. अगोदर आपल्याला काय करायचे, हे बारीक करून घ्यायचे. इथे सात ते आठ मी पत्ते जे पुदिन्याचे घे घेतले ते थोडेसे वाळून गेलेत. आपण आता काय करूया, अगोदर हे जो मसाला आहे आपला शिकंजी मसाला तो बारीक करून घेऊया. चांगला बारीक करायचा आहे मिक्सरमध्ये. इकडे बघा, चांगला बारीक झाला आहे मसाला आपला. अशा प्रकारे एकदम बारीक त्याची बुकटी करून घ्यायची आहे. तुम्ही हा जास्त दिवस स्टोअर करून ठेवला तर तुम्हाला हवं तेव्हा तुम्हाला जर सरबत प्यायची इच्छा झाली तर तुम्ही ते त्यामध्ये टाकून सरबत बनवू शकता. इथे मी माठातलं थंड पाणी घेतलेलं आहे. शक्यतो तुम्ही ही फ्रीजमधलं पाणी न वापरता माठातलंच पाणी प्या, तेच आपल्या शरीराला लाभ लाभदायक आहे. इथे दोन ते तीन खडे मी गुळाचे आणि दोन ते तीन चमचे साखरचे घेतले. तुम्ही फक्त गुळही घेऊ शकता किंवा फक्त साखरही घेऊ शकता, पण साखर ही आपल्या शरीराला हानिकारक आहे, त्यामुळे गुळाचा जास्त वापर करायचा आहे आपल्याला. इथे आता हा गूळ आणि साखर पूर्ण विरघळून घ्यायचे. आपल्याला नंतर लिंबू आणि ते जो मसाला बनवला तो नंतर टाक टाकायचा आहे, कारण अगोदर टाकला तर आपलं जे साखर आणि गूळ आहे ते विरघळणार नाही. पटपट विरघळण्यासाठी आपल्याला अगोदर गूळ आणि साखर हेच अगोदर वि विरघळून घ्यायचे. इथे पूर्ण ते विरघळून झाले तर आपल्याला इथे एक दीड चमचा शिकंजी मसाला टाकून घ्यायचा आहे सरबतामध्ये. नंतर अर्धा कापलेला लिंबू कापून तो त्यामध्ये पिळायचा आहे. एक अख्खा नाही लागणार, अर्धाच लिंबाची फोड लागेल त्याला, कारण मसाल्याचा वापर आपण केलेला आहे तर जास्त लिंबाचा वापर नाही करायचा, अर्धाच लिंबू पिळायचा त्यामध्ये. इथे आता सगळं मिक्स करून घेतलंय आपण. आता हे जी पुदिन्याची पानं आहे ती आपल्याला खलबत्त्यामध्ये चांगली कूट करून घ्याय घ्यायची आहे, कुटून घ्यायची आहे, कारण त्या पुदिन्याचा जो फ्लेवर आहे तो आपल्या सरबतामध्ये आला पाहिजे, त्याचा रस जो आहे तो आपल्या सरबतामध्ये पूर्णपणे गेला पाहिजे. आणि पुदिना बघा टाकला ना तर तो चांगला लाभदायकही आहे आणि थंडा पण येतो, त्यामुळे पुदिना हा तुम्ही सरबतामध्ये वा वापरतच जा. इथे आता आपण सरबत घेऊया. झालंय रेडी, आता सरबत आपलं तयार झालंय. इथे सब्जाचे बी बघा चांगले फुलून वर आलेत. इथे एक एक चमचा सरबत जे सब्जाचे बी आहे ते टाकून घेते मी दोन्ही ग्लासमध्ये. सब्जा हा तुम्ही प्रत्येक स सरबतामध्ये वापरत जा. स सब्जा परत पुदिना, जिरे हे तुम्ही सरबतामध्ये वापरलं तर ते तुमच्या शरीराला खूप थंडावा देतं. इथे आपलं शिकंजी सरबत तयार झालेलं आहे. शिकंजीचं सरबत प्यायला खूपच मधुर, गोड आणि खूपच चव इतकं देणारं, तोंडाला चव देणारं हे सरबत आ आहे. तुम्ही नक्की ट्राय करा हे सरबत. आणि बघा आपलं सरबत रेडी झालेलं आहे. कसं वाटतंय सरबत नक्की कमेंट करून सांगा.
आजची रे रेसिपी तुम्हाला कशी वाटली या शिकंजी सरबताची नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रे रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.